नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड. वाल्मिक कराडचा गेम करण्याची भनक लागताच तुरुंगातील प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे. नेमकं घडलं तरी काय? मिळालेल्या माहितीनुसार संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला वाल्मिक कराड सध्या बीड जिल्ह्याच्या कारागृहात आहे. मात्र या तुरुंगात काही संशयास्पद हालचाली आढळल्या होत्या. ही बाब लक्षात येताच तुरुंग प्रशासन आणि पोलीस दलात मोठी हालचाल वाढली आहे. लवकरच तुरुंगातच गेम करण्याचा प्लॅनचा सुगावा लागताच पडद्यामागे मोठ्या संशयास्पद हालचाली आढळल्या आहेत. गेल्या अनेक महिन्यापासून बीड जिल्हा हा वेगवेगळ्या कारणामुळे राज्याच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. नुकतेच येथे एका खासगी कोचिंग क्लासेसमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीचा दोन प्राध्यापकांनी विनयभंग केल्याचा प्रकार घडला आहे. तसेच आरोप केले जात आहे. असे असतानाच आता मस्साजोगचे सरपंच देशमुख हत्या प्रकरण आणि प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड हे पुन्हा चर्चेत आले आहेत. वाल्मिक कराडला तुरुंगातच संपवण्याचा कट रचला जात आहे. पोलिसांना याचा सुगावा लागताच मोठा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या अनेक महिन्यापासून बीड जिल्हा हा वेगवेगळ्या कारणामुळे राज्याच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. नुकतेच एका खासगी कोचिंग मिळालेल्या माहितीनुसार संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला वाल्मिक कराड सध्या बीड जिल्ह्याच्या कारागृहात आहे. मात्र या तुरुंगात काही संशयास्पद हालचाली आढळल्या आहेत. ही बाब लक्षात येताच तुरुंग प्रशासन आणि पोलीस दलात मोठ्या हालचाली वाढल्या आहेत. लवकरच कराड याला बीड जिल्ह्याच्या कारागृहातून थेट नाशिकच्या तुरुंगात पाठवलं जाणार आहे. कराडच्या जीवितास कराडच्या जीवितास धोका असल्याची बाब लक्षात घेऊनच हा निर्णय घेण्यात आला आहे. कराड गँगचा गीते गँगशी वाद. काही दिवसापूर्वी आरोपी वाल्मिक कराडला बीड जिल्हा कारागृहाऐवजी दुसऱ्या कारागृहात पाठवण्यात यावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यासह देशमुख कुटुंबियांनी केली होती. बीड जिल्हा कारागृहात गीते गँग आणि कराड गँगमध्ये काही दिवसापूर्वी वाद झाला होता. या सर्व बाबी लक्षात घेऊनच कराडला आता नाशिकच्या तुरुंगात हलवण्यात येणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक धुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे आणि महेश केदार हे आरोपी बीड जिल्हा कारागृहात आहेत. त्यापैकी वाल्मिक कराडला आता नाशिकच्या जिल्हा कार्यालयात हलवण्यात येणार आहे. वाल्मिक कराडचा ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल, ज्या दरम्यान वाल्मिक कराड संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी आहेत. संतोष देशमुख याची हत्या केल्यानंतर काही व्हिडिओ आणि फोटो समोर आले होते. या हत्या करणाऱ्या काही आरोपीचा संबंध थेट वाल्मिक कराडशी आहे असे समोर आले आहे. यानंतर कराडला या प्रकरणातील मुख्य आरोपी करण्यात आले आहे. हे प्रकरण मागे पडलेले असतानाच आता कराड कराडचीच एक कथित ऑडिओ क्लिप समोर आली आहे. यामध्ये कराड कथितपणे धमकावताना दिसतोय. या सर्व बाबी पाहता वाल्मिक कराड यांना नाशिकच्या तुरुंगात.